जय भीम. कशा आहात सर्व? आणि मी तर बिलकुल ठीक नाही आहे, कारण की मी आज गेली होती, मी गेली होती बाहेर ठिकाणी आणि आईसोबत गेली होती दर्शनाला. माझा ताल दिसत आहे, माझी BP low झालेली आहे आज. आणि तुमचे कमेंट बघितले मी सर्वांच्या की ताई मला ही समस्या आहे, ताई मला ती समस्या आहे, तर त्याच्या संदर्भातच मी आज लाईव्ह घेणार आहे. आणि या लवकर लवकर माझ्या लाईव्हला. आज मी दिसली नसती तुम्हाला ह्या लाईव्हमध्ये, कारण की कंडिशन अशी झाली होती आज, ॲक्सिडेंट होता होता राहिला, म्हणजे ब्रिजवरून गाडी पलटी होऊन राहिली होती. म्हणजे काहीतरी चांगलं काम आडवं आलं असं म्हणावं लागेल. खूप म्हणजे अजूनही ती मनातली जे थरथरी आहे ती गेली नाही. आणि तुम्ही चेहरा बघू शकता माझा की आज काय कंडिशन झाली होती माझी. म्हणजे खूपच कुठेतरी पुण्य केलं असन, म्हणजे चांगले कामं केले असन कुठेतरी, म्हणून आज मी तुम्हाला दिसून राहिली आणि लाईव्ह पण तुमचं घेऊन राहिली. तर बघा, जीवाचा काही कोणाच्या भरोसा नाही आहे आणि आज जे उदाहरण माझ्यासमोर आहे ते. तर या सर्वांनी जे जे आशाताई आल्या असतील त्यांनी हे करा, लाईक करा आणि काय म्हणते त्याला, कमेंट करा. तर आज थोडीशी गोंधळली आहे मी, समजून घ्या. म्हणजे गोंधळली आहे म्हणजे की माझा ॲक्सिडेंट होता होता राहिला आणि त्याचंच डिप्रेशन माझ्या चेहऱ्यावरती दिसून राहिलं. माझी BP पण लो आहे आणि तरी पण मी आज तुमचे जे प्रश्न आहे तर त्या प्रश्नाला उत्तर देण्यासाठी आलेली आहे. तर या सर्व लवकर लवकर लाईव्हमध्ये. आणि कोणाकोणाचे कोणते कोणत्या कमेंट होत्या त्या पण माझ्याजवळ आहे. म्हणजे बऱ्याचशा कमेंट आहे, पण एवढ्या लोकांचे उत्तर नाही देऊ शकत, पण ज्या ठराविक निवडलेल्या आहे तर त्याचे आपण सविस्तरपणे उत्तर देऊ. तर या लवकर लवकर 20-25पर्यंत आले सर्व की आपण विषयाला सुरुवात करूया. म्हणजे जेणेकरून तुम्ही जे समस्या मांडता तर त्याचं निरसन झालं पाहिजे असं मला वाटते मनातून. आणि कोणाची पेमेंटबाबतची आहे, तर कोणाचे कोणता विषय न समजण्याचे आहे, असे विषय असतात. तर या सर्वांनी लवकर लवकर या. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर फॅसिलिटेटर आशा आणि तुमचीच सर्वांची प्रतिमा मकेश्वर आपल्या या चॅनलवरून लाईव्ह आहे सध्या.
तर आशा कोण कोण आहे त्यांनी मला कमेंट करू शकता, कमेंट करा ताई, जेणेकरून ज्या तुमच्या कमेंटी होत्या माझ्या व्हिडिओवरून, मी काल परवा पण व्हिडिओ टाकले, तर त्याच्यावरती ज्या कमेंट होत्या तुमच्या की मानधन मिळालं पाहिजे का, म्हणजे कोणी कोणी नवीन लागलेलं आहे आशा आणि त्यांना मानधन का मिळत नाही, याबाबत पण तुमचे प्रश्न होते, तर त्याचं मी तुम्हाला लाईव्ह उत्तर देण्यासाठी आलेली आहे. तर जर ज्या ताईची कमेंट होती मला की ताई मी नवीन आहे आणि मला वाढीव मोबदला मिळेल का, तर त्या आल्या का नेमक्या, तर त्यांनी मला कमेंट करून प्लीज सांगा, म्हणजे मग मी याच्यामध्ये तुम्हाला उत्तर देऊ शकते, मिळणार की नाही मिळणार. अजून आलं नाही, मला असं वाटतं की त्या नसेल बहुतेक लाईव्हला माझ्या, तरी पण लाईव्ह संपल्यावर मी हा विडिओ अपलोड करणार आहे, डिलीट नाही करणार आहे. तर त्याच्यामुळे जर नसतील ताई तरी माझा जेव्हा व्हिडिओ संपून जाईल तर तेव्हा तुम्ही बघून घ्याल की तुम्हाला पेमेंट मिळतं की नाही मिळत. तर तुम्ही जर नवीन असाल, कोणतीही आशा स्वयंसेविका जी नवीन राहते तर तेव्हा त्यांचं जे पेमेंट आहे तर ते रोखून ठेवले जाते, कारण की तुम्ही सर्वंट असतात. तर गव्हर्मेंटचे सर्वंटचं काय आहे की त्यांना पेमेंट लागल्याबरोबर लागू आहे पेमेंट, पण आशांचं तसं, आशांच्या बाबतमध्ये तसं नाही आहे, कारण की आशा ही कामावर आधारित मोबदल्यावर आहे. आता समोर काय आशाचे नियम बदलतील ते मला माहीत नाही, पेमेंटबाबतचे नियम बदलल्यावर घेऊच आपण, त्याच्यावरती काही शंकाच नाही आहे. आणि मेन म्हणजे मी जिल्ह्यावर पण युनियनचं काम बघते आणि राज्यावर पण मी काम बघते, राज्य कौन्सिल मेंबर आहे मी आणि त्याच्या अनुषंगाने मला या गोष्टी माहिती राहते. तर तुम्हाला पेमेंट तुमचं ट्रेनिंग झाल्याशिवाय, डेंगले ताई म्हणून असं काहीतरी सरनेम आहे त्या ताईचं, तर ताई तुमच्यासाठी हा लाईव्हमध्ये तुमची जी समस्या होती ते मांडत आहे मी. तर तुमचं ट्रेनिंग झाल्याशिवाय तुम्हाला कोणताही मोबदला टाकता येत नाही, पण तुम्ही जर दर मिटिंगला गेल्या मासिक मिटिंगला तर तुम्हाला तो मिटिंगचा मोबदला मिळतो आणि जर तुम्ही बाकीच्या कामाचं पण ते टाकू नाही शकत, तर मिटिंगचे तुम्हाला मोबदला मिळतो. आणि जर तुमचं